भोर तालुक्यातील नऱ्हेगावच्या हद्दीत भाटघर जलाशयात गुरुवार दिनांक एकोणीस मे रोजी दुपारी बारा वाजता पोहण्यासाठी उतरलेल्या पाच तरुणींचा बुडून मृत्यू झालाय. सायंकाळी पाच वाजेपर्यंत त्या न आल्याने शोधाशोध केली असता भाटघर जलाशयात चार तरुणी सापडल्या असून एकीचा रात्री उशिरापर्यंत शोध सुरू होता. फोटोशूट करताना ही घटना घडली असून सह्याद्री रेस्क्यू टीम, बहिर्राज जल आपत्ती संघ यांनी हे सर्व मृतदेह शोधले आहेत. भाटघर धरणात हरिभाऊ रामचंद्र चव्हाण राहणार किरटवडी पुणे यांच्या मुली खुशबू लंकेश रजपूत वय एकोणीस राहणार बावधन, मनीषा लखन बिनावत वय वीस, चांदनी शक्ती बिनावत वय एकवीस, पूनम संदीप बिनावत वय बावीस, तिघीही राहणार संतोषनगर हडपसर पुणे येथील असून मोनिका रोहित चव्हाण वय तेवीस राहणार नरे या सर्व दुपारी बारा वाजता धरणाजवळील पाण्याजवळ फोटो काढण्यासाठी गेल्या असता पाण्याचा अंदाज न आल्याने पाण्यात बुडून सर्वजण मयत झाले असून त्यातील चार जणींचा मृतदेह सापडले आहेत. एक मृतदेह सापडला नसून तरी त्याचा शोध अजून सुरू आहे.